शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. चला तर मित्रांनो, कांदा शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सावधान इशारा कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना सविस्तर आणि कांदा निर्यात संदर्भात काय महत्त्वाची अपडेट आलेली आहे, कांदा भाव संदर्भातील, कांदा निर्याती संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. सर्वात महत्त्वाची अपडेट असल्याकारण तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात शुल्कासंदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. शेवटपर्यंत नक्कीच बातमी बघावी ही कळकळीची विनंती आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तर चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. स्क्रीनवर बघतच आहात अत्यंत महत्त्वाचे अपडेट. बेंगलोर रोज कांद्यावरील 40% शुल्क हटवले. बघू शकता सविस्तर संपूर्ण बातमी. नाशिक राज्यात कांदा निर्यात बंदी प्रश्न चिघळलेला असताना कर्नाटकातील बेंगलोर रोज कांद्याबाबत नुकताच केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. केंद्राकडून बेंगलोर रोज कांद्यावर 40% निर्यात शुल्क या ठिकाणी 40% शुल्क हटवण्यात या ठिकाणी आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आताच्या क्षणाची ही सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. केंद्र सरकारने निर्णय घेतला, परंतु महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं काय असा संतप्त प्रश्न सध्या उपस्थित आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी दोन पैसे शेतकऱ्यांना मिळावं कायम अपेक्षा असते. आधीच त्याचा उत्पादन खर्च निघणार नाही, त्या कवडीमोल कांदा भाव सध्या कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना भेटतो आहे. आणि या बेंगलोर रोज त्याचबरोबर मित्रांनो, गुजरातच्या पांढऱ्या कांद्यासाठी या ठिकाणी सफेद कांद्यासाठी एप्रिल अखेरपर्यंत कांदा निर्यात शुल्क हटवलं होतं. आता कर्नाटकच्या बेंगलोर रोज कांद्यावरील 40% निर्यात शुल्क हटवलं आणि या ठिकाणी महाराष्ट्रातील हलवा इच्छुकांसाठी उन्हाळा कांद्यासाठी हे निर्यात शुल्क कधी हटेल? कांदा उत्पादक शेतकरी बांधवावर अन्याय का? एका राज्यासाठी वेगळा न्याय आणि एका राज्यासाठी वेगळा न्याय का? या संदर्भात या ठिकाणी <coughs> शेतकरी बांधव या ठिकाणी आक्रमक झालेला आहे, ज्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण आहे निर्माण झाले आहे. राज्यातील कांद्याचे निर्यात शुल्क मात्र जैसे थे ठेवण्यात आले आहे. त्यामुळे शुक्रवारी 1 जून 2024 रोजी lasalgaon बाजार समितीत शेतकऱ्यांनी केंद्र सरकारच्या निर्णयाचा निषेध केला. तसेच लिलाव देखील बंद पाडले. अशातच आता या मुद्द्यावरून शरद पवार गटाचे नेते रोहित पवार आक्रमक झाले आहे. रोहित पवार यांनी कांदा निर्यात प्रश्नावर केंद्र सरकारवर जोरदार टीका केली आहे. काही दिवसापूर्वीच नरेंद्र मोदी यांनी नाशिकच्या पिंपळगाव बसवंत या गावात प्रचारसभा झाली होती. त्या सभेमध्ये देखील कांदा प्रश्नाचे पडसाद बघायला मिळाले होते.
महाराष्ट्राला वेगळा न्याय का? केंद्र सरकारने कर्नाटकात पिकवल्या जाणाऱ्या बंगळूर रोज व्हरायटीच्या कांद्यावरील 40% निर्यात शुल्क हटवले आहे. याआधी गुजरातमध्ये पिकवल्या जाणाऱ्या कांद्यासाठी निर्यातबंदी पूर्णतः उठवली होती, परंतु महाराष्ट्राच्या कांद्यावरील निर्यातबंदी अद्यापही उठवलेली नाही. इतर राज्यात पिकवलेल्या जाणाऱ्या कांद्याच्या व्हरायटीची निर्यातसाठी मुक्त करायला आणि महाराष्ट्राच्या पिकवणाऱ्या कांद्या व्हरायटीसाठी निर्यातबंदी लावायची असे का? केंद्र सरकारचा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यावर एवढा आकस का, असा सवाल रोहित पवार यांनी सरकारला विचारला आहे. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं निर्यातबंदी या सरकारने केलेली आहे. खऱ्या अर्थानं दोन पैसे शेतकऱ्यांना मिळण्याची अपेक्षा कायम राहिलेली आहे. सरकारला या संदर्भात काही देणं घेणं नाही आहे. आणि या ठिकाणी महत्त्वाचे अपडेट म्हणजे सरकार देणे घेणे नाही. कर्नाटक सरकारचा पाठपुरावा करून तिथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला, पण आपल्या राज्य सरकारला मात्र कसलीही देणे घेणे घेणे देणे नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा, आपण सर्वांनी पाठपुरावा करून या केंद्र सरकारच्या जाता जाता तरी एखादा चांगला निर्णय घेण्याची विनंती करावी, अशी आपली अधिकृत सोशल मीडियावर पोस्ट करत रोहित पवारांनी खोचक टोला लगावत मागणी केली आहे. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ. दरम्यान बंगळुरू येथील बेंगलोर रोज कांद्याला 0% निर्यात मूल्य आकारून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळले गेले आहे का, असा प्रश्न देखील संतप्त शेतकऱ्याकडून विचारला जात आहे. शेतकरी मित्रांनो, खऱ्या अर्थाने ही परिस्थिती फार बिकट आहे आणि या स्थितीमध्ये नेमकं शेतकरी बांधवांनी करायचं तरी काय, असा संतप्त प्रश्न सध्या उपस्थित आहे. कवडीमोल कांद्याला भाव भेटतोय, आधीच या ठिकाणी <coughs> उत्पादन खर्च निघणार नाही अशी सद्यस्थिती आहे आणि दोन पैसे शेतकऱ्यांना मिळावं अशी शेतकऱ्यांची कायम अपेक्षा राहिली असताना देखील हे सरकार वारंवार शेतकरी विरोधी निर्णय घेत आहे आणि वारंवार शेतकऱ्यांना कवडीमोल भाव त्या संदर्भात भेटतो आहे. खऱ्या अर्थानं दोन पैसे शेतकऱ्यांना मिळण्याची कायम अपेक्षा राहिली आहे आणि सरकार या ठिकाणी असे निर्णय घेत जर राहिलं तर येणाऱ्या दिवसामध्ये शेतकऱ्यांची बिकट परिस्थिती निर्माण होणार आहे आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी उत्पादन खर्चसुद्धा अजूनसुद्धा निघत नसताना देखील केंद्र सरकार असे निर्णय घेत आहे, तर आणखी येणाऱ्या दिवसामध्ये जर असेच निर्णय घेत राहिलं शेतकरी फार बिकट परिस्थितीमधून या ठिकाणी जाऊ शकतो. खऱ्या अर्थानं दोन पैसे शेतकऱ्यांना मिळावं अशी शेतकऱ्यांची कधीही कांदा पीक पिकवताना अपेक्षा असते, परंतु हे केंद्र सरकार एका राज्यासाठी वेगळा नाही, एका राज्यासाठी निर्यात खुली तर एका राज्यासाठी निर्यात बंदी असं जर निर्णय हे सरकार वारंवार घेत असेल शेतकरी विरोधी, तर नक्कीच शेतकऱ्यांनासुद्धा या सरकारला जागा दाखवून देणारच आहे. परंतु सरकार काय करतंय, या निवडणुकीच्या वेळी सरकार शेतकऱ्यांना आम्हीच दाखवतोय, आम्ही असं करू तसं करू, निर्यात बंदी या ठिकाणी तात्पुरती उठवतं आणि नंतर शेतकऱ्यांना वाटतं की बा यांनी निर्यात बंदी उठवली, या घोषणा केल्या, हे होईल म्हणून शेतकरी यांच्या भावनाशी खेळला जातो. यांना या ठिकाणी बघितलं, यांचे जे काही त्यांनी घोषणा केलेल्या असतात त्या घोषणेशी ते विरंगुळून जातो. म्हणजे खऱ्या अर्थानं तो या ठिकाणी कुठंतरी भावूक होऊन या ठिकाणी मतदान करून देतो, परंतु खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना कवडीमोल भाव या सरकारच्या माध्यमातून कशा प्रकारचा मिळाला हे सांगायची गरज नाही. येणाऱ्या दिवसामध्ये कांद्याचे भाव सध्या फार कठीण परिस्थितीमध्ये, बिकट परिस्थितीमध्ये कवडीमोल भाव भेटतो आहे आणि या परिस्थितीला शेतकऱ्यांनी काय उत्तर द्यायचं आहे खऱ्या अर्थानं हे तर सांगायचं काम नाही. दोन पैसे शेतकऱ्यांना मिळत आहे, पण कवडीमोल भावाने जर कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा कांदा हे सरकारमधील नेते मंडळी घेत असेल तर नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये शेतकऱ्यांची खूप बिकट परिस्थिती निर्माण होऊ शकते. एका राज्यासाठी वेगळा नाही आणि एका राज्यासाठी वेगळा नाही, जर असं जर चालत राहिलं तर नक्कीच खूप वाईट परिस्थिती आपल्या राज्यातील शेतकऱ्यांवर येणार आहे. कारण की शेतकरी तर एकच असतो, एका राज्यासाठी वेगळा नाही आणि एका राज्यासाठी वेगळा नाही, असं का, असा प्रश्न सध्या शेतकरी बांधवांनी उपस्थित केला. दरम्यान नाशिक जिल्ह्यातील अग्रेसर कांदा मार्केट, आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा मार्केट म्हणून नावाजलेली lasalgaon बाजार समितीमध्ये सुद्धा कांदा या प्रश्नावरून निषेध करत केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी lasalgaon मार्केट यार्डसुद्धा बंद पाडलं होतं, खाजगी मार्केट यार्ड. आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावं अशी शेतकऱ्यांची बांधवांची कायम अपेक्षा आहे. उन्हातान्हात काबाड कष्ट करून शेतकरी कांदा पीक जगवतो, पिकवतो आणि त्याला जर अशा प्रकारचे तुम्ही भाव देत असाल तर नेमके शेतकरी बांधवांनी करायचं तरी काय, हा संतप्त प्रश्न सध्या आहे. आणि जी काय महत्त्वाची अपडेट आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत, जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून पाठवा, जेणेकरून त्यांनाही ताज्या आणि महत्त्वाचे अपडेट, कांदा भावासंदर्भातील महत्त्वाचा अपडेट, महत्त्वाच्या घडामोडी आपण घेऊन येतच असतो. तशीच ही महत्त्वाची अपडेट समजा जी तुमच्यापर्यंत पोहोचली. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत नक्कीच व्हिडिओ शेअर करून घ्या. अशा प्रकारच्या कांदा भावासंदर्भातील महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब तुम्ही केलं असणार आहे. ताज्या आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी नक्कीच व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून हा व्हिडिओ, ही बातमी नक्कीच शेअर करायला विसरू नका. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी आपण घेऊन येतच राहणार आहोत आणि घेणारच आहोत.
आणि तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहोत. त्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशा एका माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असेच एका माहितीपूर्ण अपडेट्स. तोपर्यंत जय महाराष्ट्र.